हे सावत्र भाऊ जे आहेत हे योजना बंद करण्यासाठी कोर्टापर्यंत गेले आहेत आणि ह्या वेळेला सर्व बहिणींनी ठरवलेलं आहे की आपल्या लाडक्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून या योजनेचे जे विरोधक आहेत त्यांना आपण धडा शिकवून द्यायचं आहे. व्यासपीठावर आदरणीय संध्याताई, पवन त्रिपाठीजी, मदनेजी, देसाई साहेब, इंद्रसेन उपाध्यायजी, बाबा तिवारी, या वॉर्डचे युतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी सभा घेण्याचं कारण एकच आहे की येणाऱ्या वीस तारीखला आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत MURJI PATEL यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून सर्व मतदार MURJI PATEL यांना प्रचंड बहुमताने निवडून देतीलच, परंतु त्याचबरोबर या विभागामध्ये आपले स्वर्गीय नेते आणि आमचे मार्गदर्शक श्री सुनील यादवजी यांनी सुद्धा खूप मोठा येथे हा जो मॉब उभा केलेला आहे तो त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही देखील तयार झालेले आहोत, त्यांना विसरून चालणार नाही. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आली आहे, या महायुतीचे उमेदवार जे MURJI PATEL आहेत त्यांना प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून देणारच आहात, परंतु आपण जेव्हा आपलं मत MURJI PATEL यांना देणार आहोत ते मत सरळ आपल्या एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या
मी उत्तर प्रदेशचे आपले चार वेळा निवडून आलेले आमदार सुशील सिंगजी यांचं या सभेत सहर्ष स्वागत करीत आहोत. भारत माता की वंदे.
यांच्या यांच्यासाठी जाणारच आहे, परंतु आपल्या अंधेरीचा विकास आपल्याला करायचा आहे आणि अंधेरीचा विकास करताना माननीय MURJI पटेलजी हे देखील आपल्या मुख्यमंत्र्यांसाठी हात वरती करणार आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करायला आली आहे की या वेळेला MURJI PATEL यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करालच. त्याशिवाय अजून एक जी काही खोटी रुमर या विभागामध्ये, पूर्ण अंधेरीमध्ये काय पूर्ण मुंबईमध्ये पसरवली जात आहे की लाडकी बहीण योजना ही बंद करणार आहे, परंतु आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री छगन भुजबळजी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही ही योजना बंद करू देणार नाही. हे सावत्र भाऊ जे आहेत हे योजना बंद करण्यासाठी कोर्टापर्यंत गेले आहेत आणि ह्या वेळेला सर्व बहिणींनी ठरवलेलं आहे की आपल्या लाडक्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून या योजनेचे जे विरोधक आहेत त्यांना आपण धडा शिकवून द्यायचं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.